एव्हरीवन, चला मी निघाली आता लग्नाला. काल आले, पण काल काय शूट नाही करता आलं, गावाला आली आहे. आणि आता फायनली ज्या दिवशी लग्न आहे निघालोय तेव्हा शूट करते.
तर हे सगळे पुढे गेलेत, मी पाठीमागं आहे. तर आरू आहे बापूंच्या सोबत, अनिश मामांच्या सोबत म्हणजे त्याच्या बाबांच्या सोबत पुढे गेलाय. आणि आता आम्ही फायनली निघालोय. जरा उशीरच झालाय पण बघू आता, कारण वराड कधी येईल त्याच्यावर असणार आहे.
दिसते का? आहे का? आहे का? ती तशीच असते, तशीच असते ग ती. हां. हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते. आणि आजचा सुंदर आणि नवीन असा लग्नाचा vlog सुरू करते. तर आता मी आहे रस्त्यावरती, <laughs> ऑन the way स्टॉपवरती, त्यामुळे इथं बघा गाड्यांचा वगैरे आवाज येईल, थोडासा नॉईस येत असेल तर इग्नोर करा, कारण पर्याय नाहीये. तर आता आम्ही निघालेलो आहोत फायनली लग्नासाठी, घरातून निघालो आणि आता ऑन the way आहोत. आता इथे स्टॉपवर थांबलोय. आमची रिक्षा आली की मग आता आम्ही पुढे जाणार आहे, आरू आणि तर शेवटपर्यंत कनेक्टेड राहा चॅनलवरती. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.
तर चला फायनली रिक्षा भेटली आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही आलो कराड स्टॉपवरती. कराडमध्ये आल्यानंतर तिथून मग आम्ही दुसरी रिक्षा जी लग्नाच्या हॉलमध्ये जाण्यासाठी आम्हाला म्हणजे लागणार होती करायला, त्या रिक्षामध्ये बसलो आणि आता आम्ही निघालेलो आहोत फायनली लग्नाच्या हॉलला. तर जवळच आता आम्ही आलोय, पोहोचलेलो आहोत.
सुखस्य स्वप्न मानवमित्रांनी काय लिहिलं आहे? वाला थोडी थोडी.
तर बघा इथे आल्यानंतर ना भेटी सुरू होत्या, म्हणजे नुकतंच वराड आलं होतं नवरीचं, नवऱ्या म्हणजे नवऱ्याच्या इथे होतं लग्न हॉलमध्ये. तर मग नवरीचं वराड आलेलं आणि इथे भेटी सुरू होत्या. नेमक्या आम्ही टायमिंगवरती पोहोचलो. तर भेटीसाठी बापूंना पण बोलवलं, कारण आमच्याकडे इकडे प्रथाच आहे की लग्न असल्यानंतर लग्नामध्ये म्हणजे ज्यां ज्यांच्या इकडे लग्न असतं ते भावकीतले पूर्ण प्रत्येक घरातील एक एक सदस्य घेऊन भेटी केल्या जातात. तर पाहुण्यांच्या ज्या व्याही भेटी आपण म्हणतो तर त्या झाल्या. त्याच्यानंतर मग आम्ही आलो वरती हॉलमध्ये आणि हॉलमध्ये आल्यानंतर बघा हे असं दृश्य, सगळं रुखवत वगैरे नवरीचा लावायचा सुरू होता सेटअप. आणि मला सुद्धा आता एक एक जण भेटत होता, विचारपूस करत होते.
बरं आहे का? मी काल आली. संजीवनी पाहिजे त्याला.
संजीवनी कुठं आहे?
नाही आली संजीवनी.
आली नाही मागण्या.
तिची आली ना पार्लरवाली, ती
आम्ही पण येऊ का?
ये की. लय लय दिवसातून आता आम्हाला गाठ गाठ पडते. कोण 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 नवीन नवीन चेहरे दिसते.
नम्र इकडे बघ.
ही बघा पहिली नवरी आपली.
ए आत्या व्हिडिओ करतायत, आपल्याला घेतलंय आम्हाला.
हा ये सोनी तू पण.
तुला पण घे ना.
या आमच्या वहिनी साहेब मोठ्या सगळे. हा हा हाय हाय. आता नेक्स्ट नंबर हाय हाय का नाही? दुसरा नंबर तुझाच आहे ना?
ए हे ठेवले माझी पर्स, आपली बॅग कुठे जर ठेवते.
जाऊ तिथं कोपऱ्यात. चल तिकडं बोलावलं आम्हाला.
ए बया एवढे काय दम देताय का? हा
ती म्हणते जावा जावा, म्हणलं तुला न्यायला घेऊन जायला आलोय आम्ही.
हाय की येते इतकी पोरगी झाली आता आमची, म्हणून तुम्ही एवढं सुनबाई दम देताय पोरीला.
अगं मी आईच्या मागणं आले, आई इकडं आली, म्हणलं आई तू कशाला आली इकडे? मी तुझ्या मागणं आली इकडे.
आत्तीला तरी असू दे आमच्या सगळी गेला
गेला अगं तुझ्या इथं किती एन्जॉय केला तिथं.
आमची नवरी कसं वाटतंय? मस्त. काय फिलिंग? भीती, टेन्शन
काय नाही तिला काय
लावला नाही? टेन्शन नाही आलं? बरे.
टेन्शन कशाला घेते आता? आता घेऊन काय करायचं टेन्शन?
आता घेऊन काय करायचं?
मी लाव का?
माझी चप्पल कुठे? अनिशची आहे माझी. अंशूची चप्पल बाबांकडे देते का?
हा हे काय, ही बघा पहिली जोडी आपली. इथे बघा sakharpuda सुरू आहे, साखरपुड्याचा विधी. नाही आम्ही बी नाही लावलं.
ए टोपी पडली की, अव टोपी पडली नवर देवाची.
जरा व्हिडिओ पाहिजे तिथला मध्ये जरा कसं.
चपल्या साईडला ठेवू बाबा.
मला पिन पाहिजे.
ते गेले लागा. कोण लावायचं? ते नव मी मला कोण म्हणलं तुझी दीदी पडली. मी म्हणलं मोकळा दिलाय.
हे साध्याच
हळदी लागली आहे. ए दिव्या, ए दिव्या, जरा पुस तू पुढे जायचं.
अगं बायका
हे कुंकू पुसा की ग, तिचा पुसते कुंकू जरा. बॅटरी बंद कर.
चांगला भरवा दे की.
यम यम पुस आहे.
वरून पाहिजे होती.
केलं
असं चालू करूया.
आता ह्याला अगं ना शिवायचं असते.
त्यांनी डायरेक्ट आधीला नाही.
हम्म हम्म
अगं आता घेतलंय त्याच्यामुळे ते जरा.
साडी छान वाटते साक्षी ना आत्या.
हम्म.
धर रुमाल नवऱ्याचा चोरून आणला माहिती मी बघितला, त्यानं दिला थोडं पुसाय तर ही घेऊन आले चोरून.
हे काय कर, असं पूर्ण हे करून घे म्हणजे साडी खराब होणार नाही. ए इथं पिन बिन लावा काहीतरी, म्हणजे डोक्यावर राहील, नाहीतर केस पण खराब करतील, डोक्याला लावतात सगळे.
पिन दे, पिन पिन दिव्या पिन.
पिन नाही माझ्याकडं,
आता अबे ह्याच्यात आहे धर.
पिन दे नाही.
हा हा लावा आता तुमच्या ह्याच्यात. असं इथं आहे बाई.
त्यांना म्हणायचं जास्त अंगाला लावायला शिरू नका, लांबनच लावा.
बायकांना काय ऐकतात का?
ऐकवायला लावायचं. साक्षी ओरडते एकदा.
काय
साक्षी तोंडात तर हसू नाही, हसते बट मंडपातच गेली.
काय झालं? मी तिला मग अशी तेच म्हटलं, टेन्शन आलंय काय?
मंडपात एवढी माणसं तर नवऱ्यासंगच बोलत बस.
येडे ते भेटणारच का घरी गेल्यावर बोलायला ना ग साक्षी?
नाही तो आता जायचं दुबईला, तू लंडनला, त्याच्यामुळे भेटून घ्या.
हे तसंच असतं ग बाळा. हे आता काय हे केलंय का? हे कॉटन आहे ना, हे असंच होत नाही.
उकलणार दिव्या तुला पण तसा, तू तेवढा तुझ्या लग्नात धुवून आण.
तुझ्या हा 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 नाही.
तर बघा sakharpuda झाला आम्ही आल्यानंतर, कारण वऱ्हाड यायला उशीर झालेला. साखरपुड्याचा ऑलरेडी टायमिंग तर निघूनच गेलं होतं, पण आल्यानंतर मग आधी sakharpuda झाला. sakharpuda झाला की लगेच मग नवरा नवरीला चेंज करायला लावला आणि मग लगेच त्यांना हळदीसाठी आणलं. तर इथे आता हळदीची तयारी सुरू आहे. जे काही मुंडवळ्या वगैरे असतात हळदीच्या, त्या वेगळ्या असतात, तर त्या बांधायच्या सुरू आहेत. आणि ज्या काही वेगवेगळ्या पण बनवतात, म्हणजे कुर मुरमुऱ्यांच्या, गव्हाच्या वगैरे अशा ना हळदीसाठी वेगवेगळ्या मुंडावळ्या बनवतात. तर त्या ज्या काय असतात त्या सगळं त्यांचं म्हणजे नवरा नवरीला रेडी करायचं सुरू होतं. तर आम्ही एका साईडलाच शांतपणे बसलो होतो आधी आणि ते हळदीला ऑलमोस्ट सुरुवात झाली. तर आता तुम्ही म्हणाल की आता हे मध्येच व्हॉइस ओव्हर का, तर काय झालं माहिती आहे का, हॉलमध्ये हे हळदीच्या वेळेस गाणी लावली होती आणि तुम्हाला तर माहीतच आहे की गाणी जर ठेवली म्हणजे रिअल व्हॉइसमध्ये जर सुरू ठेवला व्हिडिओ तर खूप प्रॉब्लेम येतो कॉपीराईट क्लेमचा वगैरे. त्यामुळे मग मी आत्ता व्हॉइस ओव्हर करते, कारण गाणी खूप म्हणजे कंटिन्यू सुरूच होती. तर मध्ये मध्ये जिथे शक्य असेल तिथं थोडं थोडं मी तुम्हाला ओरिजिनल व्हॉइसमध्ये दाखवेल, पण जास्त जर कंटिन्यू व्हिडिओ रन केला तर कॉपीराईट येऊ शकतो, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर इथं आता ऑलमोस्ट ही हळदीची विधी जी काही आहे, जो कार्यक्रम आहे ते सुरू झालेला आहे. नवरा नवरीसोबत वर वरमाय वरबाप यांना पण बसवलेलं आहे, म्हणजे नवरीचे मोठे चुलता चुलती ते, त्याच्यानंतर नवरदेवाची आई आणि नवरीचे आई वडील अशा सगळ्यांनाच तिथे हळदीसाठी बसवले, कारण नवरा नवरीसोबत त्यांनासुद्धा हळद लावण्याची एक पद्धत असते.
आणि ती लावली जाते. तर पाठीमागे नवरीच्या आईवडील पण उभे आहेत, सासूबाई आहेत, नवरदेवाची आई आणि नव वर वरमाई वरबाप ते सुद्धा बसलेले आहेत हळदीसाठी. मग नंतर मग मी सुद्धा गेले, कारण हळदीत आणि लग्नामध्ये खूप टाईम होता, त्यामुळे बराच वेळ हळदीचा जे काही कार्यक्रम आहे ते सुरू असणार होता, कारण हळद वगैरे खेळतात गावाकडे. त्यामुळे म्हटलं की पुन्हा गर्दी खूपच होईल म्हणून मग मी तसेच मध्ये शिरले आणि haladi लावून घेतली. तर ह्याचं क्रेडिट खूप जातं मुलींना, कारण बऱ्याच जणींनी मला खूप शूट करण्यासाठी मदत केली. स्पेशली हा जो हळदीचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला पुढे दिसेलच. तर स्नेहलने शूट केला आहे, जी की आपली गेल्या वेळेस मी लग्नाला आले होते तिच्या, तर ती नवरी, आणि तिने खूप हेल्प केली मला. हा हळदीचा पूर्ण जो काही शॉ म्हणजे सीन आहे तो तिनेच शूट केला आणि छान असा मस्त झूम वगैरे करून जागोजागी बऱ्यापैकी मस्त शूट केलं घेतलं तिने. कारण नेहमीची जी कव म्हणजे शूटिंग करणारी असते माझ्यासोबत ती काही नव्हतीच, दिसलीच नाही मला कुठे. त्यामुळे मग मी आता जे दिसतील त्यांना सांगत होते, तर बऱ्याच जणांनी खूप छान अशी हेल्प पण केली मला. आणि sakharpuda चा जो जो शूट आहे ना तो जी दुसरी एक पाहुणी होती त्यांच्यासोबत तिने केला, पण ॲक्च्युली मला तिचं नावसुद्धा माहीत नाही आहे, त्यामुळे मी आता इथे मेन्शन पण नाही करू शकत. तर हा जो हळदीचा शूट आहे तो सगळा हिने केलेला आहे बघा, येलो साडी आणि दर्शना. तर अशा प्रकारे आता haladi तर झालेला आहे, sakharpuda झालेला आहे. तर आता हा vlog मी इथेच एंड करते. नेक्स्ट vlog लवकरच येईल ह्याच्या पुढचा लग्नाचा, तर तो पाहण्यासाठी चॅनलवरती कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू लवकरच, बाय बाय.